गणेश विसर्जन स्थळावरील सुविधांचा तहसीलदार पवन पाटील यांनी घेतला आढावा. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक चार सप्टेंबर रोजी जळगाव जामोद तालुका दंडाधिकारी पवन पाटील तसेच पोलीस स्टेशन ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी माणेगाव पूर्णा नदीच्या पुलावर तसेच जळगाव जामोद शहर आणि सुनगाव जामोद येथील गणेश भक्त मोठ्या प्रमाणात सातपुड्यातील लघु प्रकल्प गोराळा धरण येथे गणरायाचं विसर्जन करत असतात. या ठिकाणावर जाऊन गणेश भक्तांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विसर्जन स्थळाची पाहणी आणि गणेश विसर्जन करतेवेळी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी म्हणून या ठिकाणी नियोजन करण्यात आले. तसेच या दोनही विसर्जन स्थळांची साफसफाई आणि या ठिकाणी विद्युत रोषणाईचा तहसीलदार पवन पाटील आणि ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी आढावा घेतला. तसेच गणरायाचं विसर्जन करतेवेळी होणारी गर्दी पाहता पूर्णा नदी पूल तसेच गोराळा धरण या विसर्जनास्थळी कुठलीही अनुचित घटना घडणार नाही या संदर्भात तहसीलदार पवन पाटील यांनी ठाणेदार श्रीकांत निचळ यांना विसर्जनास्थळी चोख पोलीस बंदोबस्त लावण्याच्या सूचना केल्या. गणेश विसर्जन स्थळाच्या पाहणीसाठी तहसीलदार पवन पाटील, ठाणेदार श्रीकांत निचळ, पंचायत समिती गट विकास अधिकारी संदीप कुमार मोरे, नायब तहसीलदार भरत किटे, गुप्तचर विभागाचे police head constable Nilesh Punde, police head constable Gajanan Mankar, स्थानिक पोलीस पाटील, तेथील बीट जमादार, आपत्ती विभागाचे कर्मचारी, सफाई कामगार यावेळी उपस्थित होते.